श्री स्वामी समर्थ माऊली माझी आई, किती हाक मारते ग तुला मी, किती तुला बोलवते, कधी करणार आहेस ग चमत्कार? अगं जगण्यासाठी तर पैसाच लागतो ना गं. मग मी एवढी मेहनत करते तर मला याचा योग्य मोबदला का मिळत नाही आहे गं आई? सांग ना आई. एवढी प्रतीक्षा करते, एवढी परीक्षा कशासाठी आहे गं आई? सांग ना. अगं मी करते कारण मी माझं एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करते, एक माझी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करते, पण मी जिथे आहे तिथेच आहे गं आई. कधी होणार आहे गं चमत्कार आई? सांग ना. अगं तुझ्या आशीर्वादाने तर मी आत्तापर्यंत इथे आहे आणि तुझा आशीर्वादाने तुझा वेळोवेळी चमत्कार माझ्यावर असेल, माझ्या मुलांवर असेल किंवा माझ्या मी नेटवर्क किंवा एखाद्या नवीन शोधात असते की मी आज काय करू शकते किंवा मी आज नव्याने काय शिकू शकते. नेहमी मी काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करत असते आणि तेच सगळं जे काही शिकते, जे ऐकते, जे वाचते, जे अनुभवते ते मी इथे तर मांडते ना गं आई. आता मी जे बोलते रेकॉर्डेड, तर ते सगळे जे यूट्यूब फॅमिली मेंबर्स असतील किंवा नवीन व्ह्युअर्स असतील, जे सबस्क्राईब्स असतील, ते हे व्हिडिओ तर बघतातच, यातून त्यांना प्रेरणाही भेटते. पण आई, जगण्यासाठी तर पैसाच लागतो ना गं. आता इथे 15 मिनटाचा जरी व्हिडिओ इथे यूट्यूबवरती अपलोड करायचा म्हटलं तर 2 GB data लागतो. 2 GB डाटासाठी 29 रुपयाचा रिचार्जही करायला लागतो. मग आई, हे सगळं करत असताना सुद्धा पैसे खर्च होतातच ना गं. मग मला काय योग्य तो मार्ग दिसत नाही, काय योग्य तो मार्ग दाखवत नाही की जिथून मी काही ना काही कमवण्याचा प्रयत्न करेल. पब्लिसिटी वाढते, नाव वाढतंय, कोणीतरी मला ओळखतंय, पण याही पलीकडचं आहे की मी स्वतःसाठी किंवा माझ्या मुलांसाठी काहीतरी माझ्या स्वतःच्या कमाईतून तुझ्यासाठी मला छानपैकी काहीतरी घ्यायचं आहे. पण मी स्वतः पैसेच कमवत नसेल तर मग मी काय घेऊ शकते सांग ना आई. अगं आई, मला माहिती आहे, जेव्हा तू विचार करते तर तेव्हा तू जो समोरचा भक्त आहे, जो तू समोरची व्यक्ती आहे त्याला योग्य वेळ घाटूनच तू देते. पण आई, वेळ कधी येणार आहे गं? गेले खूप वर्ष झालं मी प्रयत्न करते. जर का या प्रयत्नातून फक्त स्वतःचं नाव पुढं जाते, नाव पुढं जाऊन काय फायदा गं आई? जगण्यासाठी तर पैसाच लागतो ना गं.
आपण स्वतःची मेहनत असणं खरंच खूप स्वतःच्या मेहनतीने पैसे कमवणं खरंच खूप मी भाग्याचं समजेल. कारण की जेव्हा मी यूट्यूब चॅनेल ओपन केलं तर तेव्हा महाराष्ट्रीयन आई पल्लवी असं हे चॅनेलला नाव दिलं होतं. तेच नाव मी बदललं आणि मी प्रेग्नंट आहे मला हे कळलं आणि त्याच वेळेत मी असं ठरवलं की स्वामी समर्थ बाळ मी असं माझ्या चॅनेलचं नाव देईल. आणि स्वामी समर्थ बाळ म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने जे मला बाळ झालंय तर त्या चॅनेलचं नावच मी तसं दिलं आणि ते पुढेही आलं, चांगलं सक्सेसही होतंय दिसतंय मला. पण मी त्यातून जर का पैसेच कमवत नसेल तर मी काय सांगू गाई? तुझा आशीर्वाद मला जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच महत्त्वाचा आहे माझ्या मुलांसाठी सुद्धा तुझा आशीर्वाद असणं. आता तुझी कृपादृष्टी वेळोवेळी मला दिसते, घडते आणि बऱ्याच अशा गोष्टी अनुभवल्यात की तू आहेस, कुठेतरी आहेस. या ब्रह्मांड नायक जिथे जिथे आपले जे पृथ्वी व्यापली गेली आहे तिथे तुझा साक्षात्कार, चमत्कार वाचलंय, ऐकलंय आणि पदोपदी घडलंय सुद्धा माझ्या आयुष्यात. असं बऱ्याच वेळेस झालंय. माझ्याच काय, मिस्टरांच्या आयुष्यात सुद्धा असं बरंच काय घडलंय आणि वेळोवेळी तुम्ही अनुभवही आणून दिलेत. पण अनुभव येतो, अनुभव येतो, पण त्यांचा व्यापार चांगला चालावं. मी जे काय करते, माझा वेळ वाया न जाता उगाचच मी यूट्यूबवरती व्हिडिओज टाकून, रील्स टाकून किंवा डेली व्लॉग टाकून आणि असे विविध व्हिडिओ आहेत की या चॅनेलवरती असतात, सगळ्याच क्षेत्रातले, करिअर क्षेत्रातले सुद्धा मी टाकत असते. तर पण मी जे काय करायला जाते मला त्यात जर काही यशच येत नसेल तर मी काय करू गाई? आता या सगळ्या गोष्टी नाही सांगायला पाहिजे मला माहिती, पण सांगणंही तेवढंच गरजेचं आहे. कारण आता जवळचे लोकही म्हणायला लागलेत बिनमोकार वेळ वाया घालवती, पण मी प्रामाणिकपणे सांगते, मी जास्त वेळ व्हॉट्सअपवरती टाकत नाही, जास्त वेळ इन्स्टा, फेसबुक हे काही सोशल मीडियाचे जे काही ॲप्स आहेत मी त्याचा जास्त वापर करत नाही. फक्त माझा जो फोकस आहे तो फक्त आणि फक्त यूट्यूबकडे आहे. आता इतर लोक इतरांचा स्टेटस बघून जास्तीत जास्त वेळ वाया घालवत असतील नसतील मला काही घेणं देणं नाही आहे. पण मी माझा वेळ, माझा संसार, मुलं, सगळ्यांचं घरातलं बघून, माझं स्वतःचं बघून, सगळ्या गोष्टी बघून मी आहे ना इकडे वेळ देते, जेणेकरून माझं जे करिअर आहे ते चांगलं बनेल आणि मी सुद्धा डॉलरमध्ये पैसे कमवू शकेल.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत की मी ब्लॉगिंगमध्ये सुद्धा दाखवत नाही, ज्या की पर्सनल असतात, प्रायव्हेट ठेवायला लागतात. त्याचसोबत अनेक इतर गोष्टी असतात की जसं की घरातील कामं, तेही मी दाखवत नाही. कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस किंवा आठवड्यातून एखादा ब्लॉग बनवला जातो, जे की मला वेळच भेटत नाही ब्लॉग बनवण्यासाठी. ब्लॉग बनवायचं म्हटलं तर मला दाखवायचं म्हटलं तर बरंच काही आहे, खूप आहे. जरी दाखवायला जरी जास्त नसलं तर माझ्याकडे सांगण्यासाठी खूप आहे. एक मी ना अगोदर लिहायची, म्हणजे जेव्हा यूट्यूब वगैरे मला यातलं काही नॉलेज नव्हतं तेव्हा मी लिहायची, पुस्तकं लिहायची. म्हणजे माझे स्वतःचे नोटबुक मी मिस्टरांना आणायला लावले, 2-3 रजिस्टर, आणि मी आहे ना एक वही पेन रजिस्टर असं घेऊन बसायची आणि मी लिहायची, जे की माझ्या आयुष्यात बालपणीपासून जे काही घडलं आहे, जे असं इतर लेखक जे कसं लिहितात मी तसं त्या पद्धतीने जे माझ्या आयुष्यात घडलं मी ते लिहायची. आणि मला सांगायचं म्हणलं किंवा ज्या अशा कथा आहेत हे जरी सांगायचं म्हणलं तरी मला त्याविषयीचं नॉलेज भरपूर आहे. चांगली मी कवितासुद्धा रचायची. पण जेव्हापासून यूट्यूब आले आणि त्या मी लिहिल्यातसुद्धा, जेव्हापासून यूट्यूब मला माहिती झालं, जसं की कळलं की यूट्यूबमधून आपण चांगलं करिअर करू शकतो, तर तेव्हापासून मी हे सगळं थांबवलं. कुठे ना कुठे असं वाटलं की हा लवकरात लवकर 4000वर वॉच टाईम, 1000 सबस्क्राईब्स मिळवायचे आणि लवकर यूट्यूब चॅनेल सुरू करायचं. पण आई, या क्षेत्रातसुद्धा मला तुझा आशीर्वाद हवा होता, म्हणूनच तर तुझ्या नावाने चॅनेल ओपन केलं. पण आई, माहिती नाही कुठेतरी माझं चुकतंय, काहीतरी घडतंय, म्हणूनच मला आजही अजूनही मला माझ्या कर्माचं फळ मिळालं नाही. आणि योग्य वेळी नक्कीच मला त्याचा मोबदला देशील, आशीर्वादाच्या रूपात देशील. आणि माझ्या खूप इच्छा आहेत की मी माझं जेव्हा यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट येईल तेव्हा मला बरंच असं काही करायचं आहे, जे की मी आत्तापर्यंत विचारच करत राहिले, पण मला ते प्रत्यक्षात आणायचं आहे आणि मी कधी करेल माहीत नाही. माझ्या मुलांना चांगल्या शाळेत टाकावं वाटते, मुलांसाठी योग्य ते चांगल्या घरी जावं वाटते, स्वतःचं हक्काचं घर असावं वाटते, पण मी असं काहीच करू शकत नाही. आता मिस्टरांचा व्यवसाय म्हणाल तोही व्यवस्थित चालत नाही, कधी काम असतं तर कधी नसतं. एकट्याच्या जीवावर तरी कसं भागवणार? बिझनेस म्हटलं की रात्रभर म्हणजे 9:30पर्यंत तरी दुकानात कधी कधी थांबायला लागतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबायला लागतं. कधी कधी दिवसभर जरी थांबलं तर एकही कस्टमर येत नाही, आलं तर उधारी वगैरे करून जातं. अशा गोष्टी घडतात. मग आहे ना, सांगा आता आई, तुम्हीच सांगा, जगण्यासाठी तर पैसाच लागतो ना, मग कसं घर चालणार आहे? अगं दुखणंही सारखं चालू आहे, माझ्या मागं काय, मुलांच्या मागं काय, सारखं काही ना काही चालू आहे. मग इथे घराणं नाही आहे सांगत आहे, पण जे रिअल आयुष्य आहे तेच सांगते. गेले 5 वर्ष झालं मी यूट्यूब करते. यूट्यूबमधून मला बरेच अनुभव आले, बरंच काही शिकायला भेटलं, बऱ्याच मैत्रिणीही भेटल्या, बरंच असं काही घडून गेलं. पण एवढं सगळं मिळालं, पण जगण्यासाठी तर पैसाच लागतो ना. नातीही हवीच, पण आपल्याला जो आपण जेव्हा जीवन जगत असतो तर नातेवाईक आपल्याला देणार नाही ना, किंवा आपले जे इतर लोक आहेत, जसं की लोक बोलतात यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत, ते माझे आहेत, सबस्क्रायबर्स माझे आहेत. आता खूप जे मोठे मोठे सबस्क्रायबर्स आहेत जे की खूप पैसे कमवतात यूट्यूबमधून, ते दान धर्म इतरांना मदत देखील करतात. पण आम्ही असं काहीच करत नाही, जे की आम्हाला भेटतही नाही आणि आम्ही करतही नाही. पण दान केलं तर धन मिळतं असं म्हणतात आणि ते खरं आहे. दान केलं तर आपल्याला सगळं काही भेटतं. दान करावं माणसानं, पण आपल्यापर्यंत जर का आलं तर आपण त्यातून दान करू शकतो ना. अशा गोष्टी घडतात. तर स्वामी आई प्लीज, चुकलं असेल माफ करा, पण लवकरात लवकर माझ्या आयुष्यात चांगला चमत्कार घेऊन या. आपल्या चमत्काराची मी खूप आतुरतेने वाट बघते. भेटेल लवकरच तुम्हाला. आणि अजून एकदा अक्कलकोटला येण्याची हौस आहे, जे की तुम्ही माझं स्वप्न जे आहे ते पूर्ण केले आणि त्या व्यक्तीला घेऊन मी नक्कीच येणार, एकदा तरी घेऊन येणार. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आशीर्वाद असू द्या तुमचा माझ्या पाठीशी. नमस्कार.